श्री स्वामी समर्थ. अकरा दिवसांनी या राशींचे भाग्य बदलणार आहे. तुमची यात रास आहे का? नक्की पहा. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक कालावधीनंतर आपली राशी आणि चाल बदलतात. ग्रहांच्या या चालीचा परिणाम सर्व बारा राशीच्या लोकांवर होतो. काहींसाठी हा शुभ प्रभाव असतो तर काहींसाठी हा अशुभ प्रभाव असतो. शास्त्रात शुक्र ग्रहाला विशेष महत्त्व आहे. शुक्राला धन, सौंदर्य, प्रेम, विलासिता आणि कलेचे प्रतीक मानले जाते. एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी शुक्र ग्रहाने वृषभ राशीत प्रवेश केला आहे, तर बुधदेव मेष राशीत विराजमान आहेत आणि एकतीस मेला वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. तर दुसरीकडे सूर्यदेवानेही चौदा मेला वृषभ राशीत प्रवेश केला आहे. त्यामुळे वृषभ राशीत शुक्र, बुध आणि सूर्यदेवाची युती होणार असून त्रिग्रही योग निर्माण होणार आहे. या योगाच्या निर्मितीमुळे काही राशींना जबरदस्त फायदा होण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया भाग्यशाली राशी कोणत्या. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची रास कोणती आहे ते पण लिहा. तर पहिली रास आहे वृषभ रास. त्रिग्रही योग बनल्याने या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये बरेच फायदे मिळण्याची शक्यता आहे. परदेशात नोकरीची संधी मिळू शकते. व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. नवीन व्यवसाय सुरू करू शकता. परदेशात मालमत्ता खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकतं. तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. तुमचे धैर्य, सामर्थ्य आणि आत्मविश्वास देखील वाढू शकतो. तुमच्या मेहनतीने भरपूर पैसे कमवू शकता. आर्थिक लाभ अनेक कामातून होऊ शकतो. भाग्य साथ देईल. दुसरी रास आहे मिथुन राशी. त्रिग्रही योग बनल्याने मिथुन राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला अनेक उत्तम संधी मिळू शकतात. तुम्ही काम, व्यवसायाशी संबंधित कारणांसाठी प्रवास करू शकता, ज्यामुळे तुमची कामे पूर्ण होतील. या कालावधीत तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये बरेच सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. पैशाशी संबंधित योजना यशस्वी होऊ शकतात. तुम्हाला अपार संपत्ती मिळू शकते. वैयक्तिक जीवन आनंददायी राहू शकते. या काळात तुम्हाला सुखाबरोबरच समाधानही मिळेल. तुमच्या गरजा पूर्ण होतील. तिसरी रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना त्रिग्रही योग बनल्याने सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या राशीच्या लोकांना करिअर आणि बिझनेसमध्ये दुप्पट फायदा होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात.
तुम्हाला यावेळी काम आणि व्यवसायात चांगले यश मिळू शकते. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. नोकरीच्या क्षेत्रात तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन आणि तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुम्हाला तुमच्या वडिलांचे सहकार्य मिळू शकते. आर्थिक लाभाच्या घटना घडतील. खूप दिवसापासून अडकलेली कामं पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.